नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. बुधवारी मध्यरात्री भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये जोरदार कारवाई केली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत भारतीय लष्कराने दहशतवाद्यांचे नऊ ठिकाणे उद्ध्वस्त केल्यात. ही कारवाई पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरात होती. त्या हल्ल्यात नवविवाहित जोडप्यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. सिंदूर हे ऑपरेशनचं नाव विवाहित हिंदू स्त्रियांचे प्रतीक आणि योद्ध्यांच्या सन्मानचिन्ह म्हणून देण्यात आलंय. भारतीय लष्कराने या कारवाईची अधिकृत घोषणा करत देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल उचलल्याचं स्पष्ट केलंय. या बातमीसह ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.